नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी जर तुम्हाला रब्बी हंगामामध्ये ज्वारी जर लागवड करायची असेल तर त्याचं व्यवस्थापन तुम्हाला मी सांगतोय. सर्वात आधी तुम्हाला जमीन ज्वारी लागवड करताना अति भारी जमीन, काळ्या जमिनीमध्ये लागवड केली तुम्हाला जास्तीत जास्त उतारा भेटेल. मध्यम जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही लागवड करू शकता आणि हलक्या जमिनीमध्ये सुद्धा तुम्हाला ज्वारी येऊ शकते. एखादी पाण्याची सोय असली तर चांगलंच आहे. तसंच मित्रांनो, ज्वारीचे वाणा जर बघायला झालं तर तुम्ही फुले सुचित्रा आहे, फुले वसुधा आहे, फुले यशोदा आहे, परभणी मोती आहे, या दोन चार जातीपैकी कुठली एक जरी जात लागवड केली तरी सुद्धा तुम्हाला ज्वारीमध्ये सर्वात जास्त उतारा भेटणार आहे. तसंच आता ज्वारीसाठी खत कोणचं वापरायचं, तर तुम्ही ज्या खतामध्ये नत्र जास्त आहे असं खत ज्वारीला वापरा. 1846 आहे, 20-20-013 आहे, 28-28 आहे, 24-24 आहे. या चार खतापैकी कुठलं एक खत तुम्ही ज्वारीला वापरा, 100% तुमच्या ज्वारीला चांगला उतारा वाढ भेटून जाईल. यावर्षी अशा प्रकारे व्यवस्थापन करा. याच्याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, ती जाऊन तुम्ही पाहू शकतात. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.